नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, धनंजय मुंडे यांच्यावर करुणा शर्मा यांचे काय आरोप आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बीडमध्ये ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा पार पडला. या सभेला छगन भुजबळ माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासह राज्यातील प्रमुख ओबीसी नेत्यांची उपस्थिती होती. या सभेवर प्रतिक्रिया देताना आता करुणा शर्मा यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. तसेच यावेळी बोलताना त्यांनी काही गंभीर आरोप देखील केलेत. या आरोपामुळे खळबळ उडाली आहे. नेमकी काय म्हणाले तेच आपण जाणून घेणार आहोत. धनंजय मुंडे यांच्या विरोधात मी उभी राहिली होती, पण माझा अर्ज रद्द करण्यात आला. कोण किती पाण्यात आहे यावेळी कळलं असतं. समाजाच्या लोकांना हे न्याय देऊ शकत नाहीत. हे स्वतःची राजकीय पोळी भाजत आहे. हे स्वतः हे म्हणतात आमच्या तोंडात आमच्या ताटातलं घेऊ नका, मात्र तुम्ही मंत्री असताना लोकांचं ताट हिरावून घेतलं. तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत समाजाचे खिच्चीकरण होऊ देणार नाही. GR कळतो का असं धनंजय मुंडे म्हणतात, मात्र त्यांना कळतो का असा सवालही यावेळी करुणा शर्मा यांनी केलाय. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी काही गंभीर आरोप केलेत. या आरोपामुळे खळबळ उडाली आहे. तुम्ही कसं न्याय देणार? माझी आई मनोरमा शर्मा, माझा ड्रायव्हर यांचा मर्डर केला, माझ्या बहिणीवर बलात्कार केला. स्वतःच्या बायकोला न्याय देऊ शकणार नाही, शकला नाही तर समाजाला काय देणार? तू आधी साखर कारखान्याच्या जमिनी द्या. माझ्या आईने यांच्या दबावाखाली आत्महत्या केली. माझ्या बहिणीने सांगितलं, नंतर मला कळलं, असा दावाही यावेळी शर्मा यांनी केलाय. दरम्यान 4-5 दिवस आधी मी जरांगे पाटील यांची भेट घेऊन न्याय मागितला, त्यानंतरही घरगुती मॅटरमध्ये पडत नाही असं त्यांनी म्हटलंय, असंही यावेळी शर्मा यांनी म्हटलंय. यांचे भाषण दिशाभूल करणारे आहे. त्यांच्या सभा झाल्यानंतर मी बोलत नाही, मी जनतेला प्रश्न विचारते. मला वाल्मीक कराडने जिल्हाधिकारी कार्यालयातच मारलं हे सर्वांना माहिती आहे. माझ्यावर वेगवेगळ्या केसेस झाल्या. माझी बहीण काय न्याय मागणार, ती इंदोरला निघून गेली, असंही करुणा शर्मा यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.